बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड संपवण्याचा कट काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत ठरला, असा आरोप संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी केलेला आहे. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि यासाठी Deepak Kate सारख्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला निवडलं जातंय, असा दावा प्रवीण गायकवाडांनी केलेला आहे. दरम्यान पोलीस संरक्षण घेण्यासही प्रवीण गायकवाड यांनी नकार दिलाय.
एक सामाजिक ताकद आहे जी सातत्याने प्रबोधन करते. त्याच्यामध्ये बामसेफ आहे, मराठा सेवा संघ आहे, संभाजी ब्रिगेड आहे, ब-, वंचित बहुजन आघाडी आहे, अनेक असे सामाजिक राजकीय पक्ष आहेत की जे फुले शाहू आंबेडकर विचार, राज्यघटना, लोकशाही याच्यावर बोलते. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने बामसेफ, मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड ही संघाच्या नागपूरच्या एका मीटिंगमध्ये यांचा आता बंदोबस्त केला पाहिजे अशा प्रकारची मीटिंग झाल्याची मला गेल्या महिन्यापासून माहिती आहे.
हल्लेखोर Deepak Kate हा भाजपाचा सक्रिय पदाधिकारी असल्याचा दावा सुषमा अंधारेंनी केलेला आहे. दीपक काटेचे बावनकुळेंसोबतचेही फोटो आता अंधारेंनी ट्विट केलेत. त्यामुळे काटेच्या कामगिरीसाठी आमदारकी, महामंडळ देऊनच टाका अशी खोचा असा खोचक टोला यावेळेस अंधारेंनी लगावलेला आहे.
ही व्यक्ती भाजपाची पदाधिकारी आहे आणि बावनकुळेंचे निकटवर्तीय आहेत. जर त्यांच्याच सत्ता पक्षातले आणि त्यांच्याशी संबंधित असणारे मंत्री, आमदार, खासदार आणि त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी जर अशा पद्धतीने गुंडागर्दीवर येत असतील तर मला असं वाटतं की आपल्याच नेत्यांच्या वचनांना खोटं ठरवणारे लोक ज्या नेत्यांनी तयार केलेले आहेत, तर हा काळोख हा त्या नेत्याच्या तोंडाला फासलेला काळोख आहे.
प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी हल्लेखोर दीपक काटेला अटक केलेलीच नाहीये. गुन्हा जामीनपात्र असल्याने कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. फक्त आरोपीने पुन्हा असं कृत्य करू नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. काल दीपक काटेनं प्रवीण गायकवाडांना काळा फासून हल्ल्याचा प्रयत्न केला होता.
संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.